जय काडसिद्ध. काय झालं, आज एका ताईने फोन केला मला आणि विशेषतः 17वा दशक जो आहे ना दासबोधामधला, तर त्यातला पहिलाच जो समास आहे देवबळात्कार, तर ताईंच्या लक्षात नाही आला बळात्कार हा शब्द नक्की काय, देव बळात्कार म्हणजे काय. तर मी ठीक आहे ताईंना म्हटलं नाही, ताई तुम्ही काळजी करू नका, मी ह्याच्यावर आज एक रेकॉर्डिंग करेन म्हणून. आता हे इथं कसं होतं बघा, ह्यामध्ये काय माहिती, ही देवी संकल्पना आहे ना, ही मूलभूत संकल्पना, देवी संकल्पना काय, तर त्यामध्ये काय बसवलं जातं बघा, की देव हा जो आहे ना, हे ह्यामध्ये काय होतं, या जीवनामध्ये ह्या देवाचा, देव म्हणजे देव, देव म्हणजे प्रकाश, ज्याला स्वयं स्वतःचा प्रकाश आहे तो देव. मग आता हा स्वयंप्रकाशित देव कुठे आहे, तो आपल्या सगळ्यांमध्येच आहे. म्हणून ह्यामध्ये काय म्हटलंय त्यांनी की देव पहावया कारणे देऊळे लागती पाहणे, कोठेतरी देवळाच्या गुणे देव प्रगटे. आता जर देवाला आपल्याला पाहायचं असेल, शोधायचं असेल ना, तर मग अनेक देवळं पाहायला पाहिजे, देवळं पाहायला पाहिजेत. अहो सगळी देवळं आपण पाहतो, पण सगळ्यात मुख्य देऊळ कुठलं? अहो हे शरीर, हे सुद्धा देऊळ आहे, कळलं की नाही? आणि ह्या देवळामध्ये प्रगट होतो देव म्हणजे काय, जेव्हा ह्या शरीराच्या माध्यमातून आपण देवाला शोधायला लागतो, मी या शरीरामध्येच आपलं जेव्हा श्रवण मनन निदिध्यास हे सगळं जेव्हा सुरू होतं ना, ते आपल्या लक्षात येतं, अहो देव कुठे आहे, आपल्या ह्यामध्ये शरीरामध्येच देव वसलेला आहे. आणि पुढे तर आपला असा निश्चय पक्का होतो, मीच देव आहे, लक्षात घ्या. आणि म्हणून म्हटलंय की मननशीळ लोकापाशी अखंड देव अहर्निशी, पाहता त्यांच्या पूर्वसंचिताशी तोड नाही. अहो जे मनन करतात, श्रवण मनन निदिध्यास करतात, अहो देव अखंड त्यांच्या बरोबर आहे, दूर कुठे आहे, कळलं ना? म्हणजे देव बळात्कार ह्यामध्ये काय, देवाचं प्राधान्य दाखवलंय, प्रादुर्भाव दाखवलंय. किती बघा कशा पद्धतीने देव अनंत शरीरामध्ये देवच आहे, पण सगळ्याला त्याची जाणीव होत नाही. जेव्हा ते सद्गुरूच्या सान्निध्यात जातात आणि मग त्यांना ती जाणीव होते, कळलं ना? आणि म्हणून त्यांनी असं बघा खूप सगळ्या गोष्टी समजावल्या. ते इथे म्हणतायत क्षेत्रज्ञ द्रष्टा कूटस्थ साक्षी, अंतरात्मा सर्वलक्षी, अंतरात्मा सगळ्यांमध्ये तोच बसलेला आहे. आणि शुद्ध सत्व महत्त्व परीक्षी जाणता साधू. कारण एकदा ते ज्ञान झाल्यानंतर आपण ती स्थिती प्राप्त करतो, त्याच ह्यामध्ये राहतो. म्हणजे सकाळचे आता काय आहे ते, सगळ्यांचे मूळ दिसेना, भव्य भारी आणि भासेना, निमिष एक वसेना एके ठाई. सगळ्यांचं मूळ मूळ काय, परमात्मा हे सगळ्यांचं मूळ आहे, कळलं की नाही? म्हणजे आता 17वा दशक जो आहे ह्यामध्ये सगळी ही प्रकृती पुरुषाचीच वर्णन आलेली आहेत, लक्षात घ्या.
कळलं की नाही? आता ताईंच्या माध्यमातून मला हे त्याचं प्रबोधन करण्याची इच्छा निर्माण झाली. लक्षात घ्या, तुमच्या कुठल्याही शंका असतील तर जरूर मला विचारा. कळलं ना? आणि हे समजून घ्यायलाच पाहिजे ना. आणि बळात्कार म्हणजे इतकं प्राबल्य आहे, इतकं सामर्थ्य आहे या देवाचं. आणि हा जो देव आहे सगळ्यांमध्ये विराजमान झालेला आहे, लक्षात घ्या. कळलं की नाही? आणि पुन्हा म्हटलंय बघा, चालती बोलती देवळे, त्यामध्ये राहीजे रावळे. ही सगळी देवळं ती अनंत शरीर म्हणजे काही देवळच आहेत. आणि त्यामध्ये भगवान राहिलेला आहे, भगवान त्यामध्ये राहूनच सगळं कार्य करतोय. कळलं ना? आणि त्याने म्हटलं ना, वेदांत महावाक्य वगैरे वगैरे सगळं ह्या देवाच्या देवळाच्या माध्यमातूनच प्रकट होतात की नाही? म्हणून त्यांनी काय म्हटलं, जे पृथ्वीमध्ये विवेकी असती धन्यतयांची संगती. म्हणून आपल्याला काय करायला पाहिजे, जे विवेकी आहेत त्यांची आपल्याला संगती धरला पाहिजे. आणि श्रवण मात्रे पावती गती प्राणी मात्र. म्हणून श्रवण मनन निधिध्यास. म्हणून मी तर भाग्य समजतो माझं की आमच्या काडसिद्धेश्वर महाराजांनी माझ्या आईने अहो इतकी सुंदर व्यवस्था केली आहे. सकाळी उठल्यापासून काकड आरतीपासून सुरुवात केलेली आहे, ती शेजारच्यापर्यंत पाळणे वगैरे वगैरे सगळं. हे कशासाठी? अहो ह्या देहाच्या माध्यमातून त्या भगवंताला प्रगट करण्यासाठी सगळी योजना आहे. हे आलं ना लक्षात तुमच्या? म्हणजे देव बळात्कार म्हणजे देवाचं सामर्थ्य किती आहे हे लक्षात घ्या. जय काडसिद्ध, जय काडसिद्ध.